भूत दिसलं किंवा अंगात घुसल्यानंतर ते उतरवलं जावं यासाठी आपण अनेक जण प्रयत्न करत असतो, पण सध्या बॉक्स ऑफिसवरच्या मुंजाचं भूत लोकांच्या डोक्यावरून उतरतच नाहीये. चित्रपट प्रदर्शित झाल्यापासून तो लोकांच्या पसंतीस उतरतोय आणि चित्रपटानं प्रचंड मोठी कमाई देखील केली आहे. आता या चित्रपटात नेमकं आहे तरी काय ज्यामुळे लोकांना तो आवडतोय? या चित्रपटाने आतापर्यंत किती कमाई केली आणि हा चित्रपट का बघावा या सगळ्याबद्दलच आपण महाराष्ट्र अपडेटच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, महाराष्ट्र अपडेटमध्ये आपलं स्वागत. भूत, पिशाच, भटकी आत्मा यांसारखे शब्द आपण ऐकतो. काही दंतकथा आपल्या आजी आजोबांनी, आईबापांनी आपल्याला सांगितल्या असतात. एवढंच काय तर अनेक जण आपल्या खऱ्या आयुष्यातला किस्सा देखील आपल्याला तो सांगत असतात. अर्थात तो किती खरा हे त्यांनाच माहीत. त्यामुळे या सगळ्या गोष्टींबद्दल आपल्या मनात एक कुतूहल निर्माण होतं आणि हेच कुतूहल जाणून घेऊन बॉक्स ऑफिसवर अनेक मोठे मोठे भयपट आलेले आहेत. आता त्याचं उदाहरण द्यायचं झालं तर मराठीतील अप्रतिम आणि माझा आवडता भयपट भयकथा म्हणजे तुंबाड, त्यानंतर स्त्री, कांतारा यांसारख्या भयकथांनी आपल्या मनात एक वेगळं घर केले यात काही शंका नाही. आणि अशातच मराठमोळा माणसानं दिग्दर्शित केलेला हा मुंजा सिनेमा तो देखील बॉक्स ऑफिसवर चांगलाच धुमाकूळ घालतोय. आदित्य सरपोतदार हे या चित्रपटाचे दिग्दर्शक आहेत. आता मुंजा बॉक्स ऑफिसवर इतकी इन्कम का करतोय तर त्यातील पहिली गोष्ट म्हणजे लोकांना असलेलं कुतूहल. माणसाला नेहमीच काहीतरी नवीन असं ऐकायला हवं असतं. ऐकलेल्या त्या गोष्टी किती खऱ्या हे शोधण्याचा प्रयत्न, एक कुतूहल तो करत असतो. अर्थात ही आता एक मानवी प्रवृत्ती झाली, मानवी स्वभावाचा हा भाग झाला. असंच आपण लहानपणी आजूबाजूंच्याकडून अनेक गोष्टी ऐकल्यात आणि त्यातीलच एक म्हणजे मुंजा, जो पिंपळाच्या झाडावर बसलेला असतो. मग तो नेमका झाडावर बसल्यावर काय होतो? तो आशीर्वाद देतो का की तो भूत होऊ शकतो, की भूत होऊन त्रास देऊ शकतो? हे सगळे समज, या सगळ्या ज्या शंका आहेत त्या चित्रपटातून दूर करण्यात आल्यात. मुंजाबद्दल जी जी काही समज आहे, जे जे आपल्याला काही ऐकण्यात आले त्या सगळ्याबद्दल सांगणाऱ्या या गोष्टी आहेत आणि यामुळेच लोकांचं जे कुतूहल आहे ते हेरून लोकांना हा चित्रपट बघायला इंटरेस्ट येतोय. आता कोकण म्हणलं की नव्यानं काही सांगायला नको. सोशल मीडियावर अनेक ठिकाणी कोकणात असलेल्या जादूटोण्याचे प्रकार, भूतबाधा या गोष्टी प्रकर्षाने दाखवल्या जातात आणि हा चित्रपट तो कोकणातील ब्राह्मणी कुटुंबाशी जोडलेला आहे. त्यामुळं हिंदी असला तरी तो आपलासा वाटतो आणि लेखन देखील तशाच पद्धतीनं अगदी उत्तम केलंय. मराठी माणूस आदित्य सरपोतदार यांनी दिग्दर्शनात चार चांद लावलेत.
हा जो सिनेमा आहे तो तळ कोकण, वाडा वस्तीत आणि पुण्यामध्ये शूट करण्यात आला आहे. तसंच उत्तम सिनेमॅटोग्राफी, उत्तम फ्रेमिंग, कलर टोन आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅकग्राऊंड स्कोअर. शिवाय चित्रपट फक्त भयकथा नाही आहे, तर यामध्ये काही विनोद आहेत, ह्युमर देखील ॲड करण्यात आलेत. त्यामुळे हा चित्रपट बघताना कुठंही कंटाळा येत नाही. मनोरंजन आणि विनोद दोन्ही आपल्याला पाहायला मिळतं. आता याचं कथानक कसं आहे, याची स्टोरी कशी आहे, मी ती तुम्हाला थोडक्यात सांगते. आता ही गोष्ट आहे कोकणातील गोट्या नावाच्या एका लहान मुलाची. हा गोट्या नावाचा लहान मुलगा असतो, त्याची मुंज अजून व्हायची असते, पण तो मुंज करायच्याच वयात आपल्यापेक्षा सहा सात वर्षानं मोठ्या असणाऱ्या मुलीच्या प्रेमात पडतो आणि हे तो घरी सांगतो. मग काय, घरी काय होतं हे नव्यानं काही सांगायला नको, घरी तमाशा होतो. त्यानंतर ज्या मुलीच्या प्रेमात तो गोट्या पडलेला असतो त्या मुलीचं लग्न होतं आणि मग काय, प्रेमभंगी झालेला गोट्या हा काळोख्या रात्री आपल्या धाकट्या बहिणीला घेऊन चेटूकवाडीमध्ये जातो आणि तिथं मोठ्या प्रमाणात तंत्रविद्येच्या साहाय्याने त्या मुलीला आपल्याकडे आणण्याचा प्रयत्न करतो. आता तंत्रविद्या म्हणलं की बळी आला आणि म्हणूनच बळी देण्यासाठी त्यानं आपल्या धाकट्या बहिणीला घेऊन आलेलं असतं आणि तो तिचा बळी देणार असतो. पण याच झटपटीत गोट्याचा मृत्यू होतो आणि गोट्या म्हणजे अर्थात दहा दिवसानंतर त्याची मुंज असते आणि त्याचा मृत्यू झाल्यानंतर हा गोट्या म्हणजेच ब्रह्मराक्षस झाडाला लटकतो आणि त्यानंतर हा सगळा खेळ सुरू होतो. मग नेमकं त्या मुंजाची सुटका कशी होते, ते त्या मुलीचं काय होतं, या सगळ्याबद्दल तुम्हाला चित्रपट बघावा लागेल. थोडक्यात काय तर एक अलौकिक टीमवर बनवलेला म्हणजे काहीतरी वेगळा विचार करून बनवलेला हा चित्रपट आहे. हा तुम्ही तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत एकटे बघू शकता. अर्थात आबालवृद्धांपासून पाहण्यासारखा हा चित्रपट आहे. प्रासंगिक विनोदाचा वापर केल्याने चित्रपट फक्त भीतीदायक नाही आहे, तर तो तुम्हाला बघण्यात तुमचा वेळ हरवून घेतो. त्यामुळे नक्कीच हा चित्रपट बघा. आणि जर तुम्ही हा चित्रपट बघितला असला तर तुमचं मत काय, या चित्रपटाला तुम्ही किती रेटिंग द्याल, तुमचं रिव्ह्यू काय, हे कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि Maharashtra Updatesच्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी पाहायला आवडतील, कोणकोणत्या गोष्टीवर व्हिडिओ पाहायला आवडतील ते देखील कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि हो, चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा.